नमस्कार, मी Naresh Shetye, clear cut media. तर आज आपल्यासोबत असा सिंधुदुर्गची फेमस ॲक्ट्रेस आणि गाव गाता गजाली फेम रुचिता. तर रुचिता, पूर्ण सिंधुदुर्गात नर्मदा आई संस्थेने जो आयोजित केलो हा दिवाळी महोत्सव, त्याची चर्चा चालू आहे. तर तुका माहिती आहे का याच्याबद्दल?
हो, कारण की अ, गेली तीन वर्ष तरी मी बघतोय अ, कार्यक्रम ह्यो होत असतात. दिवाळी महोत्सव म्हणा, गणेश चतुर्थीच्या वेळेससुद्धा. तर अ, पहिल्यात आधी तर नर्मदा आई अ, महिला औद्योगिक जी संस्था हा त्याच्यासाठी अ, खरंच शुभेच्छा, कारण की दरवेळी काही ना काहीतरी नवीन करण्याचे प्रयत्न करत असतात. स्पेशली महिलांसाठी ही अ, संस्था जी आहे ती काम करता. म्हणजे महिलांनी आत्मनिर्भर आत्मनिर्भर व्हावा याच्यासाठी ही काम करत असता. आणि जसं की यांच्या सुरुवातीक अ, मी आत्मनिर्भर असा होता त्यांचे, आता मी आत्मनिर्भर.
आता आम्ही आत्मनिर्भर झाला.
आणि म्हणजे सांगूचं म्हणजे तर अ, सुरुवातीक मी पासून सुरू झाले, आता आम्ही म्हणजे आता ते सगळ्या महिलांका एकत्र घेऊन ह्या काम करतात. आणि अ, मी पण अ, गेली तीन वर तीन वेळा तरी गेलेला असं ह्या ह्याच्यामध्ये अ, महोत्सवांमध्ये, दिवाळीतलं असो किंवा चतुर्थीच्या वेळेस असलेलं तर. तर अ, प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन बघू या महोत्सवामध्ये मिळत असतं.
होय होय.
आपल्या इकडचेच काही आपल्या मातीतली जी अ, काय म्हणतात कलाकार असत किंवा काही छोटे छोटे व्यवसाय असत, जे ही जी घर बसल्या महिला होती आपण करत होती, तर त्यांका काहीतरी प्लॅटफॉर्म मिळावं, कारण की कला तर भरपूर असा आपल्या कोकणात आणि आपल्या इकडच्या नवीन व्यावसायिकांमध्ये, पण प्लॅटफॉर्म मिळणं पण तेवढाच गरजेचा असता.
हम्म. होय होय.
म्हणजे घरात बसून आपण जर बनवतो तर लोकांपर्यंत कसा पोहोचवायचा हो मोठा प्रश्न असता.
त्याच्यासाठी त्यांच्यानी जागा दिली आहे.
येस, नक्कीच. त्यांनी एक छान प्लॅटफॉर्म मिळवून दिलेलो असा, त्याच्यामुळे भरपूर त्यांच्याकडनं सेल पण होता. कारण की मी पहिल्या वर्षी बघितलेलो महोत्सव आणि आता तिसऱ्या वर्षी बघितलेलो महोत्सव याच्यामध्ये खूप मोठा फरक असा.
होय होय.
कारण की त्यांच्यामध्येच त्या व्यावसायिकांमध्ये पण एवढं कॉन्फिडन्स बिल्ड झालं ना की आता ते मग वाटतं खंय पण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन पण आपलं व्यवसाय म्हणजे असं जर स्टॉल वगैरे लावलं नाही तर बिनधास्तपणे सेल करू शकतात.
हम्म. आता मुंबईत पण जाऊची असत पुढच्या डिसेंबरमध्ये.
हां. ओ, त्यासाठी पण शुभेच्छा. कारण की ह्याच तर खासियत असा नर्मदा आई महिला औद्योगिक संस्थेची की ते नेहमी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपल्या इकडच्या महिलांका पण आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न करतात.
मागच्या वर्षा अ, त्यांच्यानी जरा काही वेगळेपण केला होता, तुका माहिती आहे, आठवता?
हो, मागच्या वेळेस जेव्हा गणपतीचा महोत्सव होतो तेव्हा त्यांनी रॅबिट फार्म वगैरे पण आणलेलं होतं. असं बरंच काही ना काही नवीन नवीन आणण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि आमका पण आता या वेळेच्या दिवाळी महोत्सवामध्ये खूप आणखी अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि काय नवीन असताना ह्या बघूसाठी उत्सुकता पण वाढलेली असा. तर मी येताला असं आहे दहा अकरा बारा तारखेक आपल्या महालक्ष्मी हॉलमध्ये कुडाळच्या, आताच्या येत्या ऑक्टोबरमध्ये अ, दिवाळी महोत्सवासाठी ते एक्झिबिशन भरवत असत, तर मी नक्की येतलं असं आहे. तुम्ही पण सगळ्यांनी नक्की येवा. तर येस.
रुचिता सांगता मी पण येतलय, तुम्ही पण यावा. आम्ही सगळ्यांनी मिळून इथले जे स्थानिक आमचे लोक आहेत, जे बांधव आहेत, जे काय काय छोटा छोटा करतात, त्यांका मोठा करण्याची जबाबदारी आपलीच आहे.
आपलीच हो.
त्यामुळे
आणि नक्कीच आपल्या इकडचे जे अ, गोष्टी बनले जातात ते आपण पहिले घेणं ही आपली जबाबदारी असा. म्हणजे आपल्याकडे जा म्हणतात आता बाहेरून ऑनलाईन वगैरे आपण मागवत असतोच, पण ह्या अशा एक्झिबिशनला पण तुम्ही व्हिजिट करा. इकडे पण खूप छान छान गोष्टी मिळतात आपल्या इकडचे, जर आपल्या मातीतल्यात आणि खूप छान मेहनत करून आवडीन मनापासून बनवलेले हे गोष्टी असतात, पदार्थ म्हणा किंवा वस्तू म्हणा, तर अ, ते नक्की खरेदी करा आणि इकडच्या छोट्या छोट्या व्यवसायांका पण सपोर्ट करा नक्कीच.
तर आज आपल्यासोबत होता सिंधुदुर्गचा फेमस ॲक्ट्रेस रुचिता. रुचितान सांगितलेला हा ता जाताला आपण सगळेजण मिळून जाऊया. Clear Cut मीडियासाठी मी नरेश शेटये, cameraman Aditya sir. Thank you
आणि हो, Clear Cut साठी पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही नुकतीच नवीन सुरुवात केली आहे, तुमच्यासाठी पण शुभेच्छा.
thank you.
Thank you.